ज्ञानराधा मल्टीस्टेटवर धारूर पोलीस स्टेशनमध्ये शेकडो गुन्हे दाखल. ज्ञानराधा मल्टीस्टेट या पतसंस्थेवर धारूर पोलीस स्टेशनमध्ये शेकडो गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जादा व्याजदराचे आमिष दाखवून गोरगरिबांचे पैसे बळकावण्यात आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकलेली रक्कम परत मिळत नसल्याने हवालदिल झालेल्या शेकडो गरीब ठेवीदारांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हे दाखल केले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेमुळे अनेक गोरगरिबांचे संसार उघड्यावर आले आहेत. कष्टाचा पैसा असून देखील मल्टीस्टेटचे संचालक मंडळ सुरेश कुटे हे पैसे परत करत नाहीत. यामुळे अनेक ठेवीदार त्रस्त झाले असून त्यांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले आहेत. Natha Dhage, Sanwad Marathi live, Beed.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.